अमेरिकेचे प्रेसिडेंट आहेत डोनाल्ड ट्रम्प, पण आता हे जवळजवळ जग जाहीर झाले की अमेरिकेचं सरकार इलॉन मस्कच चालवत आहेत. त्यामुळे नरेंद्र modi जेव्हा अमेरिकेत गेले तेव्हा त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्याबरोबरच इलॉन मस्क यांची देखील भेट घेतली. सगळं काही हसीखुशी झालं, गुडीगुडी झालं. इलॉन मस्क असं देखील म्हणाले की I am a fan of P M Modi. पण या सगळ्या झाल्या म्हणायच्या गोष्टी. इलॉन मस्क यांच्या ग्रोक ए आयनं खरं तर भारतीय जनता पक्षाची झोप उडवलेली आहे. त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ आम्ही काही दिवसापूर्वीच केलेला होता. त्यातच आजची लेटेस्ट बातमी अशी आहे की इलॉन मस्क यांच्या एक्स या कंपनीनं म्हणजे पूर्वीच्या ट्विटरनं भारत सरकारविरुद्ध केस फाईल केली. कशासाठी? तर इलॉन मस्क यांच्या या कंपनीचं असं म्हणणं आहे की भारत सरकार अवैध पद्धतीनं, चुकीच्या पद्धतीनं इंटरनेटवरची माहिती सेन्सॉर करायचा म्हणजे हटवण्याचा प्रयत्न करते आणि त्यासाठी I T act म्हणजे I T कायदा आणि सहयोग पोर्टल यांचा वापर करते. भारत सरकार आणि इलॉन मस्क यांच्यामध्ये नक्की काय चाललंय ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय द मराठी बाणा. तर झालं असं की इलॉन मस्क यांच्या कंपनीनं भारताच्या कर्नाटक हायकोर्टमध्ये भारत सरकारविरुद्ध एक दावा दाखल केलाय, ज्यामध्ये असं म्हटलंय की भारत सरकार चुकीच्या पद्धतीनं ऑनलाईन कंटेंट रेग्युलेट करण्याचा प्रयत्न करतंय, म्हणजे त्या कंटेंटचं नियमन करायला बघतोय, तो काढायला हटवायला बघतोय आणि हे करण्यासाठी भारत सरकार आपल्या I T कायद्याचा आणि सहयोग पोर्टलचा वापर करते आणि ज्यामुळं भारताच्या राज्यघटनेच्या फ्रीडम ऑफ स्पीचचा म्हणजे अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याचा संकोच होतोय. त्यामुळे एक गोष्ट अधोरेखित झालेली आहे, ती म्हणजे भारत सरकार आणि इलॉन मस्क किंवा अमेरिकेतलं सरकार यांच्यामध्ये सगळं काही आलबेल आहे असं दाखवलं जात असलं तरी तसं खरं चित्र नाही. अमेरिकेनं ज्या पद्धतीनं निर्णय मागच्या काही दिवसात भारत सरकारच्या देखील विरोधात घेतलेत आणि आताही भारत सरकार विरुद्ध दावा दाखल करून इलॉन मस्क यांनी हेच सिद्ध केलंय की भारत सरकार आणि अमेरिका किंवा इलॉन मस्क यांच्यामध्ये टेन्शन नक्की आहे. तर ट्विटर आणि एक्सनं असं म्हटलंय की भारत सरकार आपल्या I T कायद्याच्या कलम एकोणऐंशी तीन ब या कलमाचा चुकीच्या पद्धतीने वापर करून कुठल्याही प्लॅटफॉर्मवर म्हणजे उदाहरणार्थ एक्सवर किंवा फेसबुकवर किंवा इतर कुठल्याही प्लॅटफॉर्मवर असलेला कंटेंट ब्लॉक करते. हे कलम काय आहे? तर या कलमात असं म्हटलंय की या कलमाप्रमाणे सरकारला बेकायदा वाटणारा कुठलाही ऑनलाईन कंटेंट काढता येतो किंवा त्याच्यावर बंधनं घालता येतात. आता इथं बेकायदा वाटणारा या शब्दांना महत्त्व आहे, म्हणजे सरकारला अधिकार आहे कुठला कॉन्टेंट बेकायदा आहे किंवा नाही किंवा ते त्यांना वाटतो हे सगळं सरकार स्वतःच ठरवतं. त्यामुळे I T कायद्यामध्ये असणारं कलम एकोणसत्तर ए हे कलम सरकार धाब्यावर बसवतंय, तेच कलम वापरतच नाही. या अंतर्गत अशा प्रकारचा कुठलाही कॉन्टेंट जर काढायचा असेल तर त्यासाठी एक रिव्ह्यू प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमधून जायला लागतं आणि हे सिद्ध करायला लागतं की हा कॉन्टेंट चुकीचा आहे किंवा इलिगल आहे. आणि सरकार या प्रोसेसला बायपास करतं आणि सरळ कलम एकोणऐंशी तीन ब या कलमाअंतर्गत चुकीच्या पद्धतीनं ऑनलाईन कॉन्टेंट ब्लॉक करतं, मग तो कुठल्याही वेबसाईटवर किंवा प्लॅटफॉर्मवर असू दे. याशिवाय सरकारकडं सहयोग पोर्टल नावाचं एक पोर्टल आहे जे इंडियन सायबर क्राईम कोऑर्डिनेशन सेंटरनं डेव्हलप केलंय, जे गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत काम करतं. त्याच्यामुळं प्रत्येक राज्याच्या सरकारला, राज्याच्या पोलिसांना अधिकार मिळतात की कुठल्याही प्रकारचा कॉन्टेंट कोणत्याही वेबसाईटवर किंवा प्लॅटफॉर्मवर असेल तर या अधिकाराच्या माध्यमातून राज्य सरकार किंवा राज्य पोलीस सरळ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला तो कंटेंट काढून टाकायला सांगू शकतात. इथं असंच होतं की कोणता कंटेंट योग्य आहे किंवा अयोग्य आहे हे तपासून पाहिलं जात नाही किंवा हे सिद्ध करायची गरज सरकारला किंवा त्या राज्य सरकारला वाटत नाही. सरळ तो कंटेंट काढायची ते रिक्वेस्ट प्लॅटफॉर्मला करू शकतात. वर इलॉन मस्कच्याच एक्सनं असं देखील म्हटलंय की अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीनं ऑनलाईन कॉन्टेंटचं नियमन करणं, त्याला रेग्युलेट करणं हे सुप्रीम कोर्टाच्या दोन हजार पंधराच्या श्रेया सिंघल केसमध्ये दिलेल्या निर्णयाच्या विरुद्ध आहे. म्हणूनच ते भारतीय संविधानाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मूलभूत हक्काच्या देखील विरोधात आहे. तर दोन हजार पंधरामध्ये श्रेया सिंघल केसमध्ये सुप्रीम कोर्टानं असं सांगितलं होतं की ऑनलाईन कॉन्टेंट कायदेशीर मार्गाचा वापर करूनच काढला जाऊ शकतो. त्या अगोदर I T कायद्याच्या सहासष्ट ए या कलमानुसार अशा प्रकारचा ऑनलाईन कॉन्टेंट टाकणं हे क्रिमिनलाइज केलं होतं. म्हणजे काय, तर अशा प्रकारचा कॉन्टेंट टाकणं हा कायद्यानं गुन्हा होता, त्याला शिक्षा होती. पण सुप्रीम कोर्टानं सहासष्ट ए हे कलमच काढायला लावलं. त्यामुळे एक्सचं असं म्हणणं आहे की सेक्शन एकोणसत्तर ए चा वापर सरकारनं ऑनलाईन कॉन्टेंट ब्लॉकिंगसाठी करायला पाहिजे, जो योग्य मार्गाचा वापर करतो. एक्सनं या केसमध्ये मग कोणकोणत्या मागण्या केल्या आहेत ते एकदा पाहूया. I T कायद्याच्या एकोणऐंशी तीन ब या कलमाखाली कोणताही ऑनलाईन कॉन्टेंट काढण्यासाठी केलेली विनंती अवैध ठरवली जावी. दुसरी मागणी अशी आहे की कलम एकोणसत्तर ए या कलमाचा वापर करून ऑनलाईन कॉन्टेंट रेग्युलेट केला जावा. सरकारनं निर्माण केलेल्या सहयोग पोर्टलचा वापर बंद करावा. वेबसाईटच्या किंवा प्लॅटफॉर्मच्या किंवा त्यांच्या वापरकर्त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच करू नये, कारण अशा प्रकारचे कायदे बनवताना सरकारनं लोकांना जास्तीत जास्त कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्याच दृष्टिकोनातून ते कायदे बनवलेले असतात. आता भारत सरकारनं आतापर्यंत या मुद्द्यावर आपली प्रतिक्रिया दिलेली नाही, पण तरीही भारत सरकारचं आतापर्यंत या अगोदरच्या अशाच केसेसमध्ये असं म्हणणं होतं की भारताच्या राष्ट्रीय सुरक्षिततेसाठी आणि राष्ट्रविरोधी कारवायांना थांबवण्यासाठी हेट स्पीच थांबवण्यासाठी अशा प्रकारच्या कलमांची गरज सरकारला पडत असते. त्यामुळे ट्विटर म्हणजे एक्स आणि भारत सरकार यांच्यामध्ये नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, ज्या वादात बाकीचे प्लॅटफॉर्म्स देखील उडी घेऊ शकतात. याच्यामध्ये तीन गोष्टी होऊ शकतात. एक, एक्सचा या केसमध्ये विजय होईल. तसं झालं तर कलम एकोणऐंशी तीन ब आणि सहयोग पोर्टल दोन्ही बंद होतील किंवा एकोणऐंशी तीन ब या कलमाचा वापर कमी होईल. जर ट्विटरचा किंवा एक्सचा पराभव झाला, सरकारचा कायदा, त्यातील कलमं आणि सहयोग पोर्टल सगळं काही आहे तसंच राहील. तिसरी एक गोष्ट होऊ शकते म्हणजे भारत सरकार आणि ट्विटर यांच्यामध्ये एक कॉम्प्रोमाइज होऊ शकतो, ज्यामध्ये भारत सरकार मोठ्या प्रमाणावर कायदेशीर मार्गाचा वापर आणि पारदर्शक मार्गाचा वापर इथून पुढच्या ऑनलाईन कॉन्टेंट रिमूव्हलसाठी करू शकतो आणि यातून काहीतरी एक तोडगा निघू शकतो. शेवटी भारत सरकारचा देखील राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहेच. इलॉन मस्कच्या एक्सवर कोणत्याही प्रकारची सिरियस कारवाई भारत सरकारला करता येणार नाही, कारण एक्सचे भारतात करोडो वापरकर्ते आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इलॉन मस्क हे अगोदरच म्हटल्याप्रमाणे जवळजवळ अमेरिकेचे सुपर प्रेसिडेंट आहेत. त्यांना नाराज करणं भारत सरकारला परवडणारं नाही. विशेषतः जोपर्यंत ट्रम्प अमेरिकेचे प्रेसिडेंट आहेत तोपर्यंत असं करता येणार नाही, कारण ते कोणत्याही प्रकारचा निर्णय अतिशय झटकन घेऊ शकतात. त्याशिवाय ट्रम्प येत्या काही वर्षात भारतामध्ये स्टारलिंकच्या माध्यमातून, टेस्लाच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करणार आहेत. या गोष्टींचा सुद्धा भारत सरकार नक्कीच विचार करेल. तर भारत सरकार या गोष्टींवर कसं रिॲक्ट करतं, काय निर्णय घेतं हे आता बघावं लागणार आहे. या विषयावर आपलं लक्ष राहीलच, पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? भारत सरकार काय करेल, नरेंद्र मोदी, अमित शाह काय निर्णय घेतील ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. कारण इथं भारत सरकार विरुद्ध एक कंपनी असा एक सामना आपल्याला बघायला मिळतोय. इथं एक कंपनी भारत सरकारला चॅलेंज करायला उठलेली आहे. पाहूया या केसमध्ये काय होतंय. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा द मराठी बाणा.